असले बघा, एवढी लाजायला लागली, कसा व्हायचं आता हिला. हिला कोणच काउंट नाही करता का गाईस? काका पण काउंट नव्हते करत हिला. सिंगल आहे सिंगल बघा तिथला. जय शिवराय पब्लिक, स्वागत आहे आपलं परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईस आता मी आलो रत्नागिरीला गावाला, तर कारण की दीदीचं लग्न आहे म्हणून पत्रिका ठेवायची होती देवांजवळ, तर त्यामुळे मी आलेलो रत्नागिरीला. आता मी आहे काकांच्या इकडं, आर्या पण आहे इकडे. आणि आता आम्ही जाणार आहोत पत्रिका ठेवायला मंदिरात. तर जो कोणी ब्लॉगर नवीन असेल त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि I hope तुम्हाला ब्लॉग आवडेल, तर शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग जाऊ पटकन आपण. तर गाईज आता मी बसलो आहे बाहेर घराच्या. खूप म्हणजे खूप झोप आली, कारण की रात्री बसमध्ये बसलेलो, नुसतं ड्रायव्हर असा डेंजर होता ना, माका नुसता आदलीत आदलीत नेत होता, त्यामुळं झोप पण नाही झाली बरोबर. तर लय झोप आली, मग घरी येऊन झोपलो जरा, आंघोळ बिंघोळ केली, फ्रेश झालो. हे बघा आता खायला घेऊन बसला मस्तपैकी, खाला खाता मस्तपैकी. लय भूक म्हणजे लय भूक लागले. मला लगेच निघू मंदिरात पत्रिका ठेवायला. तर चला मग बघू आता यांचं चालू आहे आतमध्ये, यांची तयारी चालू आहे यांची. तर बघू काय होते का नाही पटकन. काका पण गेलेत मीटिंगला, येतीलच आता, लगेच निघू मग आपण. आणि माझे एवढे दिवस ब्लॉग येत पण नव्हते, कारण की माझी दहावी होती आणि टाईम पण नव्हता भेटत, कारण की घराचं काम चालू आहे म्हणून. तर आता येत राहतील तुम्हाला ब्लॉग मस्तपैकी, तर बघा शेवटपर्यंत आणि असा सपोर्ट देत राहा. आता मी आलो आहे गावाला. आणि हा बघा हा जुना घर आहे आमचा आणि आताचा हा नवीन आहे पूर्ण. हा जो आहे ना हा पूर्णपणे नवीन आहे. तर काय नाही, एकटाच बसला इथं, कोणच नाही. दुपारच्या वाजले 1:30 आता. बघा समोर आंब्याचं झाड पण आहे. तर चला मग निघल्यावर भेटू आपण, बाय. तर गाईज आता आम्ही चाललो
वाट बघते, जा चल चल.
आपताडीमध्ये.
आपताडीमध्ये आईकडे ना, आईकडे चाललो आणि तुम्हाला दाखवतो समुद्राचा मस्त. गाईज पोहोचलो आता आम्ही आईकडे आणि रिक्षा होती, दीदी आले,
ना तो तसंच ठेवलीस ना तू. चल, आलो लगेच. काय डबा तिथे जेवायचं. हा, आता तू काय समुद्राचं हे बनवलाय?
काका पण आले. भरपूर मोठे आहे ना ते.
समुद्र ना. हो, याच्या मोबाईल मध्ये येत आहे सगळा. इकडे ये, हे दरवाजानी आता.
मग मे महिन्यात आली होती आमच्याकडे खेळायला या.
तुम्हाला अर्धाच व्ह्यू येतोय.
बघ इकडे मोठी काढलेली आहे गेली उन्हाळा आहे तसा. बघ इकडे समुद्र नाही एवढा दिसत. दहावीला गेली लगी इंग्लिश मध्ये ना ग, मग तो अभ्यास समजतो कसा दहावीचा एवढा? तू पण इंग्लिश मध्ये?
हा, इंग्लिशमध्ये.
हा बाय.
पूर्ण मोठं आहे ना ते. आता खाली पण रस्ता आहे ना?
खाली जायला रस्ता नाही.
नाही आहे.
नाही, तिकडनं आपली तिकडनं आली होती तिकडनं जायला लागतो.
काय काय.
आम्ही आणि तन्नू गेलेलो तोच ना?
हा हा, गाडीन गेला तरी रिक्षा. आता तुम्ही कुठून?
चला आता तुम्हाला समुद्र पण दाखवला जेवढा भेटेल तेवढा. तर काय आता आम्ही आईकडून निघालो आणि आलतो मंदिरात पाया पडायला इकडे. आणि आता चाललोय दुसरीकडे, माहीत नाही कुठे चाललोय, पण चाललोय पत्रिका द्यायला चाललोय हिची ना. तर काहीच माहीत नाही आता कुठं आलोय. व्ह्यू बघा इथला. काका वगैरे सगळे चालले चाललोय मस्त की लय दम लागले आता. आता भेटू मग, आता निघू लगेच. माकडा बिकडा काही दिसत नाही इथं, आंब वगैरे. हा दीदी, तुझे फॅन्स ना आले माकडं? हा दीदी, तुझे फॅन्स ना आले माकडे? तू लीडर आहेस ना त्यांची. तर काहीच पोचलोय आता. बघा कसं झाड आहे एकदम मस्त हिरवगार. तर काही आता गावातून आलोय मी, काकांकडे आलोय मुंबईला. गावामधून निघलो, ब्लॉगमध्ये बनवायला नाही भेटला, भरपूर झोप आलेली. तर बसमध्ये झोपलेलो मस्त की एवढी गार झोप आलती ना. रात्रीचे 4 वाजता आलो काकांकडे मुंबईला, 4 वाजता आलो आणि आले आले लगेच झोपलो. आणि मस्तपैकी आता उठलो, फ्रेश झालोय, तेव्हा फ्रेश वगैरे झालोय आणि ब्लॉग बघत होतो बंटीदाचा, आपला उंबरलीचा एकटाच 5131 51 त्या ब्लॉग बघितल्यानंतर मस्त वगैरे करत होतो, नाश्ता बिष्टा केला. आता थोडी मस्ती चालली आहे. आम्ही अर्ध्या एक तासात निघू आम्ही घरी मस्तपैकी स्टेशनवरून. घराचं काम पण भरपूर चालू आहे, त्यामुळे जावंसं नाही वाटत. तर माझा जिगरी मित्राचा फोन आला मीचचा, तर बोलते जायचे आपल्याला फिरायला गेलं, तर मी बोललो, ठीक आहे येतो, अर्ध्या तासात निघू आपण, जाऊ पालघरला जाणार होतो. चला ब्लॉग मग आवडला असं वाटतं तुम्हाला तर एंड पर्यंत नक्की राहा. आणि जो पण नवीन आला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा ना. यांची मस्त चालू आहे, तुम्हाला दाखवतो आता मी. हे बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा कशी बसले बघा, एवढी लाजायला लागली, कसा व्हायचा आता हिला.
अरे यार, नीट कर रे बाबा, कशाला
हे बघा, हे बघा मस्ती बघा आता, ही मस्ती बघा.
व्हिडिओ डिलीट कर, जास्त नाटक करू नको.
तुला मी बोललो ब्लॉग बनवायला शिकवतो ना, हा हिला मी बोललो ब्लॉग बनवायला शिकवतो मी, 100 रुपये देतो, तर हिला नाही शिकायचं आहे बघ.
अरे नको शिकू, जा. सासरी काय ब्लॉगच नाही बनवणार. दे इकडं.
आता ही व्हिडिओ ना हा ब्लॉग हिच्या सासरे बघतील घोटसेला. आता ही दावलीला नाही येणार, घोटसेला जाईल. घोटसे नाही, घोटसेला जाशील ना, घोटसेला जाशील ना?
दे नको. कधी चालत तुम्ही पालघरला?
कुठे का तुला नाही नेत म्हणून?
मी येत पण नाही, मी उद्या चाललोय गणपती मंदिरात.
हिला कोणच काउंट नाही करता का गाईस? काका पण काउंट नव्हते करत हिला. सिंगल आहे, सिंगल सिंगल आहे ना काका?
झालं तो पाय माझे.
का आपण हिला काउंट नाही करत ना?
नाही. अरे दे रे कुत्र्या, डिलीट कर तू.
असं का म्हणजे तुला कोण काउंट नाही करत, ब्लॉग डिलीट करायचा बघला आहे.
अरे
शहाणी होती, मस्ती नाही ब्लॉगची, मस्ती नाही, ब्लॉगची मस्ती नाही.
चालू आहे का? नाही ना चालू. बंद आहे, बंद आहे ब्लॉग.
आणि बघ हिला कोणाचे ब्लॉग आवडतात माहिती आहे का? हे बघा हिचे ब्लॉग आवडतात ते सूरज बौदाने
आणि माझा मित्र बंटी.
आणि हिचा मित्र बंटी, माझा खास मित्र ब्लॉगर बंटी 5131. आता बोलशील का?
हे इकडे डिलीट कर व्हिडिओ सगळा.
हा, हिला राग आले हा का? मी हिला 500 रुपये नाही दिले ना, चॅलेंज लावलेलं, तर राग आलेला आहे बघा कशी. तर गाईज आता आम्ही काकांकडून निघालोय, चाललोय घरी. एवढी बेकार गरमी आहे ना इकडे मुंबईला, तर म्हणजे लय बेकार आहे ट्रॅफिक. बघू शकता पब्लिक किती आहे इथं, लय म्हणजे लय ऊन आहे, एवढा डोका तापलाय पूर्ण. तर गाईज आता मी पोहोचलोय घरी. आता मी मुंबईला होतो काकाकडे, तिथून निघालो आणि डायरेक्ट घरी आलो. मग कुठे फिरायला जायचा होता तो पण कॅन्सल झाला, कारण की लय टाईम झालाय. कारण की काकांबरोबर गेलो जरा बाहेर मुंबईला, ब्रिज आणायला काकांचा, तर टाईम झाला, त्यामुळे आजचा कॅन्सल झाला. आता बघू नेक्स्ट टाईम जाऊ, कारण की आता लगेच जाता पण येणार, दीदीचं लग्न आहे तर. आणि बघ घराचं काम पण चालू आहे सध्या, तुम्हाला दाखवतो ते म्हणजे लय पसारा आहे.
हे बघा, हे दोन रूम झाले आहेत. आता फक्त हा हॉल आणि हा बेडरूम राहिलेला आहे थोडासा. तर हा होईल लवकरात लवकर होईल. दीदीचं लग्न पण जवळ आहे, गावाला पण पत्रिका ठेवायला गेलो. तर चला मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग इथेच एंड करू. Bye bye.